आहे पावभाजीचा बेत आणि मी व्हिडिओ काढू शकत नाही. ऑब्विसली लेडीजचा जो प्रॉब्लेम असतो तो आहे, त्याच्यामुळे मी तिथं जाऊ शकत नाही. नॉर्मली लांबून मी जो व्हिडिओ काढलेला आहे तो मी तुमच्याशी शेअर करत आहे आणि पावभाजीचा बेत मी सांगत दाखवत आहे. काही खास नाही, काही नाही, काही नाही. खूप दिवसातून एकत्र आलो होतो आणि पावभाजी खाऊ वाटली होती म्हणून पावभाजी केलेली आहे, तर बाकी काही नाही. आणि इथं तुम्ही बघू शकता आता मुलांची किती मस्करी चालू आहे. हे बघा मुलांची कशी मस्करी चालू आहे, दिसली का? किती मस्करी करताय, किती किती मस्करी करताय तुम्ही, किती. तर इथं तुम्ही बघू शकता पावभाजीची जी भाजी करायची होती ती आता तयार होत आहे. त्यांनी बटाटा, वाटाणा, फ्लॉवर वगैरे त्यांनी सगळं शिजवून घेतलेलं आहे, उकडून घेतलेलं आहे कुकरमध्ये. कांदा टॅमॅटो वगैरे कापून वगैरे झालेला आहे इथं. आणि आता इथं डायरेक्ट टॅमॅटो वगैरे सगळं बारीक करून झालेलं आहे ना. तर इथं पावभाजी आणि इथं तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये बारीक वगैरे झालेलं आहे. इथं आता जी पावभाजी आहे ती करायची चालू केलेली आहे आणि इथं कुकर वगैरे ठेवलेला आहे. मला जास्त जवळून काही करता येत नव्हतं, लांबून बारक्या बहिणीने शूट केलं होतं, ते काही जमत नव्हतं मला. दिवसभर त्यांचं काम चालू असतं, ते चालूच होतं त्यांचं काम. तर इथं तुम्ही बघू शकता जी वाफ होती ती तिला. आणि तुम्ही बघू शकता पावभाजी ऑलमोस्ट आमची झालेली होती आणि आम्ही सगळे जेवायला वगैरे म्हणजे बसलेलो होतो. आमचा पावभाजीचा बेत चालू होता, सर्वजण सगळेजण बसलो होतो ऑलमोस्ट सगळे. तर नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मॅडम सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा.
हो, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नका करू, सबस्क्राईब करा.